संपूर्ण जगा देखता ख्रिस्ताला धरी मी, तयाची वार्ता सांगता लज्जा न मानी मी. ख्रिस्तराय मला पामरा तारिले, दिव्य तेज मम मनी घातले. दृष्टी विश्वासे हृदयी पावलो, आनंदी सुखी मी जाहलो.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मार्ककृत शुभवर्तमानाच्या पंधराव्या अध्यायातील एकोणचाळीसाव्या वचनामध्ये असे म्हटले आहे, मग त्याने अशा प्रकारे प्राण सोडिला हे त्याच्यासमोर जवळच उभे राहिलेल्या शताधिपतीने पाहून म्हटले, खरोखर हा माणूस देवाचा पुत्र होता. ज्या सैन्य अधिकाऱ्यावर प्रभू येशूला वधस्तंभावर खिळून मारण्याची जबाबदारी सोपविण्यात आली होती व ज्याने रोमी साम्राज्याच्या ख्यातीनुसार क्रूरतेचा कळस गाठून ती शिक्षा अंमलात आणली, त्याने शेवटी असे विधान का केले असेल? कारण प्रभू येशूने वधस्तंभावर आपला प्राण समर्पित करेतोपर्यंत तो प्रभूकडे केवळ एक सामान्य अपराधी म्हणूनच पाहत होता. परंतु प्रभूने प्राण अर्पण करताच घडलेल्या घटना पाहून त्याची खात्री झाली की तो सामान्य व्यक्ती नव्हता. यापूर्वी त्याने अनेकांना शिक्षा दिली असेल व त्यांचा मृत्यू पाहिला असेल, परंतु ख्रिस्ताचा मृत्यू विलक्षण वेगळा होता. भर दुपारी तीन तास अंधार पडला होता. वधस्तंभावरचा ख्रिस्त कोणालाही शिव्याशाप देत नव्हता, तर उलट त्याला छळणाऱ्यांसाठी पित्याकडे विनंती करून म्हणत होता, हे बापा, त्यांना क्षमा कर, कारण ते काय करीतात हे त्यांना समजत नाही. त्याने प्राण त्यागताच मंदिरातील पडदा वरपासून खालपर्यंत फाटला. भूमी कापली, खडक फुटले, थडगी उघडली व निजलेल्या पवित्र जनांपैकी पुष्कळ जनांची शरीरे उठविली गेली. यांतील किमान काही घटना निदर्शनास आल्याने शताधिपती व इतर शिपाई अत्यंत भयभीत झाले व त्याच्या मुखातून शब्द बाहेर पडले, खरोखर हा देवाचा पुत्र होता. त्याला खात्री पटली व त्याने सर्वांसमक्ष तशी कबुलीही दिली. आश्चर्य म्हणजे ख्रिस्ताविषयीची भविष्य जाणणारी सर्व मंडळी, म्हणजेच तेथे उपस्थित याजक, शास्त्री, परुशी, यहुदी यांनीही या सर्व अद्भुत घटना पाहिल्या आणि तरीही त्यांनी त्याला देवाचा पुत्र मसीहा म्हणून ओळखले अथवा स्वीकारले नाही. त्यांच्या मनाचा कठोरपणा त्यांना तशी कबुली देण्यास परवानगी देत नव्हता. सत्य समोर असूनही ते न स्वीकारणे चूक व अपराध आहे. तो रोमी अधिकारी ती कबुली देऊन दयेस पात्र ठरला. तो आम्हा विदेशांना ख्रिस्तामधून प्राप्त झालेल्या आशेबद्दल ग्वाही देतो. परंतु ज्यांनी हे सत्य नाकारले ते सर्वच नरकाच्या सरोवरासाठी राखलेले आहेत. आपण येशू ख्रिस्ताला देवाचा पुत्र व मानवांचा तारणारा म्हणून स्वीकारणार नाही का?
त्याच्याकडे पश्चाताप व विश्वासाने येणाऱ्यांसाठी तो आजही मध्यस्थी करीत पित्याला म्हणतो, हे बापा, त्यांना क्षमा कर. आपण कोणासारखे वागणार? यहुद्यांसारखे की विदेशी शताधिपतीसारखे? निर्णय तुमचा असेल, परंतु न्याय देवाचा. परमेश्वर आपणास कृपा पुरवो. धन्यवाद.